ही आता कर्जमाफी प्रति शेतकरी.
एक तर सरसकट कर्जमाफी करण्याची आवश्यकता आहे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, तर हा शेतकरी उभा होऊ शकेल.
आम्ही देणारच आहोत आणि अध्यक्ष महोदय, निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई सुरू झालेली आहे. कुठेही आम्ही अध्यक्ष महोदय भेदभाव करणार नाही.
आणि जे शेतकरी वंचित आहेत त्यांना त्याची पूर्ण पडताळणी करून त्यांना मदत दिली जाईल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जेव्हा आपण मैदाना म्हणजे आपण शेतीवर जातो, बांधावर जातो, तेव्हा हे शेतकरी सांगतात आमचे तेव्हाचे पैसे बाकी आहेत, या दुसऱ्या कर्जमाफीचे पैसे बाकी आहेत, ते आम्ही चुकवतो, बिलकुल चुकवतो.
शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी अनेक शेतकऱ्यांसाठी मागण्या केलेल्या होत्या. जसे की सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची शेतकऱ्यांना मदत द्यावी, तसेच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशा मागण्या केलेल्या होत्या. त्यावर देवेंद्र फडणवीस बोलत असताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही राज्यभरातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देणार आहोत व यावर कारवाई सुरू आहे, लवकरच आम्ही शेतकऱ्यांना मदत करणार आहोत. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबद्दल सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे, ती आपण सविस्तर पाहूयात.
आणि म्हणूनच आपल्याला सांगतो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना 2019 मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा निर्णय झाला होता, बरोबर आहे? 50,000 रुपये निर्णय देण्याचा, म्हणून त्यामुळे अध्यक्ष महोदय ही आम्ही 2017 ते राहिलेले देखील हे देतोय आणि 50,000 जे आहे, जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो. म्हणजे आश्वासन देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची, त्याला झुलवत ठेवायचं, बोलाचीच कडी बोलाचाच भात, हे आम्ही कधी केलं नाही.